जाऊयात. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमदार Chhagan Bhujbal बोलतायत.
वार्षिक कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर चाकणला महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे पुतळे उभे केलेले आहेत. त्या कार्यक्रमासाठी, त्या लॉन्चिंगसाठी पवारसाहेब आज येणार आहेत आणि मी सुद्धा तिथे आमंत्रित आहे, मी तिथे जाणार आहे. मग आणखीन मग पिंपरी चिंचवडला पुन्हा एकदा आणखी सावित्रीबाई फुले यांच्या संदर्भात एक कार्यक्रम आहे. असे चार पाच कार्यक्रम उद्या आहेत, त्यासाठी मग जाणार.
हो हो.
साहेब,
काही राजकीय चर्चा वगैरे?
तुम्ही परदेशात असताना काही राजकीय नेत्यांचे फोन वगैरे तुम्हाला आले होते का पुन्हा मनधरणीसाठी? कारण तुमच्या नाराजीचंच नाट्य तुम्ही जाईपर्यंत सुरू होतं.
असं आहे, मला कुणाचे फोन वगैरे आले नाहीत, आले तरी मी काही तुम्हाला सांगू शकणार नाही. परंतु मी पूर्णपणे जे आहे थोडा वेळ राजकारणातून डोकं जरा बाजूला काढलेलं होतं आणि बाकी काय राजकारण काय आयुष्यभर राजकारण करतोच आहे सदुसष्ट सालापासून, सहासष्ट सदुसष्ट पासून, तर ठीक आहे ना. थोडा वेळ त्या डोक्याला, राजकीय डोक्याला आराम सुद्धा द्यावा लागतो. <laughs>
देवेंद्र फडणवीसांनी तुम्हाला काही शब्द दिला होता तिकडनं आल्यानंतर आपण अ, पुन्हा तुमची जे मंत्रिपद असेल किंवा तुमचा सन्मानाचा जो विषय आहे.
मला त्यांनी मंत्रीपद वगैरे काय बोललं नाही की ठीक आहे, सात आठ दहा दिवस थांबा, आपण नंतर चर्चा करू, एवढंच ते म्हणाले आहेत. ते काही मला मंत्री करणार किंवा आणखीन काय करणार असं काही म्हणालेले नाहीत आणि मी तसं तुम्हाला कधी सांगितलेलं नाही. थांबा, आपण शांततेनं नंतर चर्चा करू, that's all.
साहेब, वाल्मी
साहेब, तुम्ही परदेशात होता, मात्र महाराष्ट्रामध्ये.
एक चर्चा चालू आहे, शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेब एकत्र यावे, एकत्र यावे अशी चर्चा चालू आहे का?
एक एका वेळेला एक
शरद पवार साहेब, अजितदादा आणि मोठे साहेब एकत्र यावे असे जे- कारण झिरवाळांनी केलं आणि अजितदादाच्या आईने पण परवा कुठेतरी बोललं अशी.
कोणाचे चांगली गोष्ट आहे, आमच्या शुभकामना आहेत, शुभेच्छा आहेत.
धनंजय मुंडेंचं प्रकरण गेल्या काही दिवसांपासून सुरू होतं. आता धनंजय मुंडेंना रिप्लेस करायचं ठरलं तर भुजबळांचं नाव पुढे येतंय अशी चर्चा सुरू झालेली आहे.
मला मला काही असं आहे की वडेट्टीवार काय म्हणतात किंवा जितेंद्र आव्हाड काय म्हणतात त्याच्यावर मी काय चर्चा करू शकतो का?
वडेट्टीवारांचं तसं म्हणणं आहे.
आणि हेही डोक्यातून काढून टाका की मला मंत्रिपद मिळालं नाही, मला ते मिळालं पाहिजे म्हणून कुणाला तरी काढा, असं काही माझ्या मनात आहे, हे सुद्धा येणं अशक्य आहे.
त्यामुळे आता बघूया पुढे.
तुम
तुका म्हणे उगी राहावे, जे जे होईल ते ते पाहावे.
साहेब, हे तुमच्या मनात नसलं तरी अ, मंत्र्यांच्या वर- अर्थात मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये आहे की धनंजय मुंडे जे आहे ते सध्या अ, त्यांचं जे प्रकरण आहे ते गाजतं, त्यांच्यावर नाराजी आहे, पण त्या जागेवरती ओबीसींचेच एक मोठा चेहरा म्हणून Bhujbal आंकडे बघितलं जातंय.
असं आहे की मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये हे आहे ते ओळखणारे मन कवडे आपण कधीपासून झालात की त्यांच्या मनामध्ये काय आहे. हां, म्हणजे जे मला ते कधी म्हणाले नाही ते तुम्हाला कधी कसं काय कळालं. चला, आपण संध्याकाळी भेटूया. कार्यक्रमाला अवश्य या. सावित्रीबाई फुले यांची उद्या जन्मतिथी आहे, त्यानिमित्तानं जे आहे <clears throat> अर्थात फार मोठे पुतळे आपण चांगले तुमच्या सहकार्याने आपण उभारलेले आहेत. आपण सगळे वंदन करूया. आणि सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले हे आमचे जे आहेत पॉवर स्टेशन्स आहेत. दरवर्षी आम्ही महात्मा फुलांच्या वाड्यावर नायगावला इथे जात असतो. बाकी सामाजिक काम करणं, समाजकारण हा आमचा बेस आहे. ठीक आहे, राजकारण हे एक साधन आहे, त्याचं ते साध्य नाही. तर त्याप्रमाणे आपण काम करूया. धन्यवाद, तुमच्या सगळ्या शुभेच्छा. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्याला पण साहेब.
Thank you.
मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळालेले नाराज झालेले Chhagan Bhujbal हे देवेंद्र फडणवीसांची भेट घेण्यासाठी पोहोचले होते आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर Chhagan Bhujbal थेट परदेशी गेले होते. त्यामुळे तेव्हापासून आतापर्यंत Chhagan Bhujbal हे मंत्रिपदाबद्दल काहीही बोललो नाहीत. फडणवीसांशी चर्चा करू, त्यानंतर सात आठ दिवसांनी पुन्हा एकदा फडणवीसांशी चर्चा करू असंही Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय. Chhagan Bhujbal हे आज बऱ्याच दिवसांनंतर पुन्हा एकदा नाशिकमध्ये आले आणि राजकीय डोक्याला थोडा वेळ आराम द्यावा लागतो असं वक्तव्य Chhagan Bhujbal यांनी आपल्या सुट्टी संदर्भात केलं. देवेंद्र फडणवीस यांच्याशी मंत्रिपदाबाबत एकदाच बोलणं झालेलं आहे, मात्र फडणवीसांनी सात ते आठ दिवसांनी या मुद्द्यावर चर्चा करू असं आश्वासन आपल्याला दिलं होतं. कुणाचे फोन आलेत का असं Chhagan Bhujbal यांना जेव्हा विचारलं त्यावेळेस कुणाचे फोन आले नाहीत आणि आले तरी मी तुम्हाला सांगणार नाही असं Chhagan Bhujbal यांनी म्हटलं. त्यामुळे Chhagan Bhujbal यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश होणार का या प्रश्नासमोर हा प्रश्न अजूनही कायम आहे.